मी संदीप सुरकार, वर्धा तालुका महसूल सेवक, वर्धा जिल्ह्यामधून मी माझ्या आंदोलनाचं नेतृत्व करण्यासाठी इथं आलेलो आहो.
दादा, आंदोलनाचा सत्तावीसवा दिवस आहे आणि आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे, याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती आम्हाला सांगा दादा.
महाराष्ट्रातील तमाम महसूल सेवक आणि विदर्भातील महसूल सेवक यांचं एकत्रितपणे आज संविधान चौक येथे जवळपास महाराष्ट्रात सत्तावीस दिवसापासून जे आम्ही आंदोलन लावून धरले आहे आणि अन्नत्याग जे आजचा पाचवा दिवस आहे, या अन्नत्याग आणि आंदोलनाचा दिवसाच्या अनुषंगाने जी दखल शासन दरबारी घ्यायला पाहिजे होती ती दखल आजपर्यंत शासनाने घेतलेली नाही, याची फार मोठी शोकांतिका आहे. महसूल मंत्री सन्मान्य बावनकुळे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि ते महसूल मंत्री आमच्या खात्याचे मेन सर्वासर्वी असताना सुद्धा आमच्या आंदोलनाकडे त्यांचं हेतुपुरस्सर दुर्लक्ष होत आहे अशी सगळ्यांची भावना होत आहे. त्यामुळे सन्माननीय महोदयांनी त्वरित सदर आंदोलनाची दखल घ्यावी आणि जी न्यायप्रविष्ट मागणी आहे जी शासन दरबारी आम्ही लावून धरतो आहोत, ब्रिटिश काळापासून आम्ही ही मागणी लावून धरतो आहोत, तरी आमच्या पदरात निराशाच पडत आहे आणि आता कुठेतरी आशा आमच्या पदरात पडाव्या म्हणून सर्व म- विदर्भातील महसूल सेवक संघटना, महाराष्ट्रातील महसूल सेवक संघटना आणि सगळे महसूल सेवक आपल्या आशा घेऊन या आज संविधान चौक नागपूर येथे एकत्र गोळा झाले आहो. त्या एकत्र गोळा होण्यामागचं कारण आणि उद्देश म्हणजे आम्हाला जी चतुर्थ श्रेणी बहाल करावी, या चतुर्थ श्रेणीच्या एकाच मागणीसाठी आम्ही सगळे तमाम महाराष्ट्रातील महसूल सेवक आणि विदर्भातील महसूल सेवक आज इथं गोळा झालेला आहो आणि एकच मागणी आमची आम्ही लावून धरतो शासनाकडे, ती म्हणजे चतुर्थ श्रेणी ती आम्हाला बहाल करावी शासनाने, हीच आमची एक शेवटची आणि शेवटची विनंती आहे.
शेतकरी आणि सामान्य जनतेची कामे खोळंबली आहे, त्याबद्दल एक महसूल सेवक म्हणून तुम्हाला काय वाटते?
शासनाची फार मोठी कामं खोळंबली आहे, आम्ही याचं हे करतो, कारण कसं आहे, पूरग्रस्त विभाग आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमध्ये पंचनामे करताना सर्वात महत्त्वाचा सहभाग आमचा असतो. आमची सर्वोपरी मदत असते, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार सगळ्यांना यंत्रणेमध्ये आम्ही मदत करत असतो आणि आम्हालाही कुठेतरी वाटते की आम्ही या यंत्रणेमध्ये आम्ही काम करायला हवं होतं, पण आमची कुठेतरी मागणी आहे, आमचं भविष्य कुठेतरी या मागणीसाठी तळमळत आहे, आमच्या भावना कुठेतरी तळमळत आहे, आमचं तरी कुठेतरी दुखणं आहे, पण आम्ही तरी कोणाला आमचं दुखणं सांगावं म्हणून आम्ही सगळे आमचं दुखणं मान्य करून घेण्यासाठी आज इथं जमा झालो. आमची इच्छा, तीव्र इच्छा आहे की आम्ही शेतकऱ्याला मदत करावी, कारण आम्ही सगळे इथं जमलेले तमाम महसूल सेवक हे कुणी ना कोणीतरी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहो. मी सुद्धा एक शेतकरी कुटुंबातून इथं आलेलो आहो, माझ्याकडेही शेती आहे, माझ्याही शेतीचं पिकाचं नुकसान झालं आहे आणि ते नुकसान कुठेतरी भरून निघावं शेतकऱ्यांचं, ही भावना आमची आहे आणि त्या भावनेच्या पलीकडे आम्ही जाऊन मदत करण्याची इच्छा व्यक्त करतो, पण आमचं कुठेतरी दुखणं शासनाने समजून घ्यावं आणि आमची कुठेतरी एकच असलेली मागणी शासन दरबारी लावून धरावं आणि आम्हाला ती एक बहाल करावी. आमची एकच मागणी आहे चतुर्थ श्रेणी आणि
विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा.
एकच मागणी, एकच मागणी, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
चतुर्थ चतुर्थ घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद दादा.